नमस्कार मंडळी, मी प्रकाश कुडाळकर सह्याद्रीच्या हृदयात तुमचा सगळ्यांचा स्वागत करतो. सध्या बऱ्यापैकी थंडी असा आणि जत्रा पण चालू झाली. आता मी गोव्यावरून निघालोय जत्रेत जाऊ. तुम्ही पण चला कोकणातल्या जत्रेचो अनुभव घेऊ. चला तर मग. सूर्य जसजसो मावळत जाय होतो तसतशी जत्रेत जावची ओढ वाढत चाललेली. आता आपण पोचलो पिंगुळी वड गणेश मंदिराजवळ. काळोख वाढत चाललेलो तशी थंडी पण वाढत होती. पिंगुळी ग्रामपंचायतच्या पुढे इलय आणि दर्शनाक येणारे भाविक दिसाक लागले. एकदा जो घराकडे इलय, मस्तपैकी फ्रेश बीस झालंय आणि लगेच बाहेर पडलंय जत्रा बघू. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, कदाचित तुमच्या घरातली मंडळी, नातेवाईक, मित्रपरिवार जत्रेत इले काय नाही ते बघूक मिळते. तसाच श्रीदेव रवळनाथ, श्रीदेवी सातेरीचा दर्शन पण घेऊक मिळतला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर ह्या असा श्रीदेव रवळनाथ मंदिर. भाविक रांगेत रवान पद्धतशीरपणे दर्शन घेताना दिसत होते.
श्रीदेवी सातेरी मंदिरात पण देवीची ओटी भरू भाविकांची लांबच लांब रांग होती. जत्रेत लहान मुलांचं आकर्षण म्हणजे खेळण्याची दुकानं. कोण फुगे घेता, कोण पेपारी वाजवता, या तर चालूच होता. जत्रेत गरमागरम कांदा भजी आणि गरमागरम चहा तर होयोच.
रुद्रा LED Pranjal Raul यांनी मंदिरावर केलेली ही आकर्षक विद्युत रोषणाई. कोकणातल्या जत्रेत प्रसिद्ध खाज्याची दुकानं म्हणजे आळवे आणि रेवडे. यावेळी रेवडेकर मात्र खंय दिसत नाही. जत्रेचं शेवटचं आकर्षण म्हणजे खानोलकर दशावतार नाट्य मंडळाचा दशावतारी नाटक.
मोरया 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 असं म्हणतो. मोरया मोरया म्हणजे या संसार रूपी या जगात तरुण जाण्यासाठी मोरया मोरया असे म्हणालो.
तर मंडळी, आता तुम्ही व्यवस्थित देवदर्शन घ्या. मी खेळणी घेतलंय, खाजा घेतलंय, चुरमुल्याचे लाडू घेतलंय. आता मी तुमचो निरोप घेतोय. पुन्हा भेटूयात दुसऱ्या एका गावात, एका वाडीत. तोपर्यंत सुखी रवा, आनंदी रवा आणि मजेत रवा. बघत रवा सह्याद्रीच्या हृदयात. असाच प्रेम आशीर्वाद असा देत. धन्यवाद.